काँग्रेस पक्षाचा विजय असो. काँग्रेस पक्षाचा विजय असो.
मोची समाजाच्या लेटरपॅडचा वैयक्तिक स्वार्थासाठी वापर करणाऱ्या देवेंद्र भंडारे यांनी मोची समाज अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी माजी महापौर संजय हेमगड्डी यांनी केली आहे. सोलापूर शहरातील काँग्रेसप्रेमी मोची समाजाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक होऊन त्यांनी काँग्रेस भवन येथे पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये आम्ही काँग्रेससोबत आहोत, सर्व समाज त्यांच्या पाठीशी नसून पाच गेले परंतु आमच्याकडे पन्नास आहेत असं प्रतिपादन हनुमंतू सायबोळी यांनी केलं. महाविकास आघाडीचे उमेदवार चेतनभाऊ नरोटे यांना प्रचंड मताने निवडून आणण्याचा निर्धार यावेळी मोची समाजाच्या वतीने करण्यात आल्याची माहिती नरसिंह आसादे यांनी दिली. याबाबत संजय हेमगड्डी, नरसिंह आसादे आणि हनुमंतू सायबोळी यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आत्ताच प्राध्यापक नरसिंग आसादे सरांनी विस्तृतपणे हा पत्रकार परिषद घेण्याचं कारण या ठिकाणी सांगितलेलं आहे. आज या ठिकाणी आम्ही काँग्रेसप्रेमी जांभुनी मोची समाजाचे सर्व कार्यकर्ते आज सकाळीच बैठक झाली. या बैठकीचं कारण म्हणजे ज्यांना समाजाने एकमताने एक समाजाचा अध्यक्ष म्हणून निवड केले त्या व्यक्तीने आणि त्याच्याबरोबरचे सहकाऱ्यांनी काल संभाजीनगर येथे जाऊन भाजप पक्षामध्ये प्रवेश केले, परंतु लोकशाहीमध्ये कुणाला कुठेही जाण्याचा हा वै व्यक्तिगत स्वातंत्र्य त्या ठिकाणी आहे, त्याच्याबद्दल आमचं कुणाचेही दुमत त्या ठिकाणी नाही आहे. परंतु हे जात असताना समाजामध्ये आज गेले पन्नास वर्षापासून ही संघटना आमची सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये स्थापन आहे. त्या संघटनेच्या माध्यमातून ज्या ज्या वेळेस निवडणुका असतात त्या त्यावेळेस त्या समाजाच्या अध्यक्षांनी कुठलेही अध्यक्षपदाचा वापर न करता त्यांनी त्यांनी त्या पक्षाच्या माध्यमातून त्यांनी काम करावं असं त्यात आम्ही एक नियम केलेला असताना त्याचं उल्लंघन करून त्यांनी आज जो काही समाजाच्या लेटरहेडचा वापर करून की त्या लोकांना दाखवून दिला की बाबा मी समाजाचा एक अध्यक्ष आहे आणि माझ्या समाजाच्या ज्या अडचणी आहेत तो मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केला की माझा असा प्रश्न या ठिकाणी आहे. दोन हजार बावीसपासून ह्या राज्यामध्ये महायुतीचं सरकार असताना की ज्या प्रश्न तुम्ही त्या ठिकाणी मांडलेले आहात तो प्रश्न पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत कधीही त्यांनी त्या ठिकाणी सरकारकडे या मागण्या मांडण्याचा प्रयत्न केलेला नाही. फक्त समाजाचं लेटर पॅड वापरून वैयक्तिक स्वार्थासाठी त्यांनी समाजाचं फसवणूक आणि दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. याचा अर्थ आज तुम्ही ज्या पक्षातून इतर पक्षात जाता त्यावेळेस त्या पक्षातील नेत्यांनी स्वतःच्या वैयक्तिक कार्यकर्तृत्वाच्या बलावर त्या ठिकाणी जावं लागतो, पण समाजाच्या बॅनरवर त्या ठिकाणी जाता कामा नये ही त्यांनी असताना परंतु त्यांनी सर्व समाजाला दिशाभूल करून सर्व समाजाची भावना दुखवून त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. त्या प्रवेशाबद्दल आमचं कोणाचंही दुमत नाही आहे, परंतु याचं सर्व समाज बांधवांचं आम्ही कालपासून सगळ्यांचं या ठिकाणी फोन आल्याने सकाळी मिटे मीटिंग घेऊन त्या बाबतीत काय निर्णय घ्यायचं हा निर्णय या ठिकाणी झाला. आम्ही मी एक संजय हेमगड्डी माजी महापौर आणि प्रदेश काँग्रेस कमिटीचा सरचिटणीस म्हणून त्यांचा देवेंद्र भंडारेंचा त्यांनी समाजाचा लेटरहेड आणि समाजाने दिलेल्या पदाचा गैरवापर करून जे वैयक्तिक स्वार्थासाठी त्यांनी त्या ठिकाणी तो लेटरहेड वापर केले त्याचा मी तीव्र निषेध या ठिकाणी व्यक्त करत आहे. कारण आता जसं ते सरांनी सांगितलं, प्रत्येक समाज बांधव हे विविध पक्षामध्ये काम करत असतात, परंतु आमच्या समाज संघटनेचे एक वैशिष्ट्य आहे, ज्यावेळेस निवडणुका असतील त्यावेळेस तुम्ही त्या पक्षाचे कार्यकर्ते असाल आणि समाजाच्या व्यासपीठावर आल्यावर आपण समाज बांधव आहोत या भावनेने गेले पन्नास वर्षापासून हा समाज सामाजिक कार्यामध्ये कार्यरत असताना यांनी त्याचा दुरुपयोग करून वैयक्तिक स्वार्थापोटी याचा त्यांनी उपयोग स्वतःकडे घेतलेले आहे. मी तुमच्या माध्यमातून समाज बांधवांना आव्हान आणि विनंती करू इच्छितो, अशा दिशाभूल करणाऱ्या लोकांच्या ला आपण बळी न पडता आज आपण सर्व काँग्रेसप्रेमी मोची समाज कार्यकर्ते या ठिकाणी आहोत. आपला एकच आहे की आपले उमेदवार काँग्रेस पक्षाचे चेतन नरोटे यांना निवडून आणण्यात दे देण्यासाठी हा काँग्रेसप्रेमी मोची समाजाचा प्रत्येक कार्यकर्ता तन मनाने आणि जिद्दीने हा निवडून देण्यासाठी कामाला लागलेले आहेत. आणि येणाऱ्या वीस तारखेला आणि ज्यावेळेस मतदान होईल तेवीस तारखेला या शहर मध्यमधून जी लीड आम्ही प्रत्येक वेळेस काँग्रेस पक्षाला देत आलेलो आहोत त्याच्यापेक्षा अधिक लीड आमचे काँग्रेस प्रेमिक जाममुनी मोची समाजाचे कार्यकर्ते देतील, या माध्यमातून सर्वांना मी या ठिकाणी आवाहन करतो.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना हे असल्या या काळात आचारसंहितेच्या काळात त्यांनी मागणी केलेली आहे, ते चुकीचं असून व आमचा समाजाचा लेटर पॅड या ठिकाणी त्यांनी वापरलेला आहे. या ठिकाणी आम्ही सगळ्याकडनं निषेध होत आहे. मी माझी मागणी एवढीच आहे की की देवेंद्र भंडारे यांनी स्वतःहून आमच्या जामनी मोची समाजाचा अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा.
त्यामध्ये पाच सहा लोकांमध्ये एक माणूस घुसखेर घुसखोर माणूस आहे, तो म्हणजे कृषी समाजाचा आहे. तो नेहमी पण घुसून आमच्यामध्ये निवडून आलेला आहे. कुठल्याही प्रकारचं त्याचं योगदान नसताना सुद्धा जमजंगम यांनी नुसतं घुसायचं काम करताय. तिथं पण जाऊन काल घुसलेला आहे तो, त्याचा मोची समाजाचा आमचा काही संबंध नाही, परंतु तेथे जाऊन त्यांनी सगळ्यात पुढे जाऊन तिथं त्यांनी त्या ह्याच्यामध्ये फॅक्स केलेला आहे. तर मी या सगळ्यांचा निषेध करतो. काँग्रेस कमिटीतर्फे या या ठिकाणी अधिकृत उमेदवार आमचे चेतनभाऊ नरोटे यांना आमचे प्रचंड मताने निवडून देतील. आमचे पाच सहा गेले तर हरकत नाही, उलटा आमचे पन्नास लोक आता काल आज आज येऊन की उद्या पण शिंदे साहेबाकडं हजारो लोकांचं तिथं मोची समाज येऊन त्यांना निवेदन देतील.
काँग्रेसचे माजी नगरसेवक मोची सम गेल्या म भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे मोची समाजाला फार मोठा फटका बसणार आहे, अशा पद्धतीचं वृत्त सगळीकडे प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून प्रसारित झालेलं आहे. त्या अनुषंगाने आज आमच्या जांबमुनी मोची समाज काँग्रेसप्रेमी कार्यकर्त्यांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये की या सगळ्या विषयाचा चर्चा झाल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये एक प्रकारचा प्रचंड रोष या ठिकाणी व्यक्त करण्यात आला की मोची समाजामध्ये विशेष कर करता आता विद्यमान अध्यक्ष देवेंद्रजी भंडारे साहेब यांनी संभाजीनगर येथे जाऊन पक्षप्र भाजपमध्ये पक्षप्रवेश करत असताना समाजाचा लेटरपॅडचा उपयोग करण्यात आलेला आहे. त्यामध्ये समाजाच्या काही मागण्या असतील किंवा काय अन्य काय असेल त्याच्यामध्ये मॅटरमध्ये तो प्रश्न गौण आहे, परंतु ज्या वेळेला काँग्रेस पक्षाकडे आम्ही उमेदवारी मागत होतो त्यावेळेला काँग्रेसप्रेमीच्या यादीमध्ये आदरणीय संजय यमगड्डी साहेब, देवेंद्र भंडारे साहेब, बाबा करगोळे साहेब या तिघांनी पक्षाकडे उमेदवारी मागितली होती. मोची समाजाने पक्षाकडनं मोची समाजाच्या कुठल्याही एका उमेदवाराला उमेदवारी द्या अशा पद्धतीने आमची मागणी होती. अन्यथा ती आमची मागणी मान्य नाही केली तर आम्ही पक्षाकडे राजीनामा सादर करणार आहोत अशा पद्धतीचा इशारा दिला होता. तशा पद्धतीने राजीनामा देखील सादर केला. त्यानंतर सामोपचाराची एक बैठक झाली. आदरणीय खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मा माध्यमातून आणि आदरणीय प्रकाशजी यलगुलवार यांच्या समवेत उमेदवार चेतन नरोटे यांच्या समवेत एक बैठक झाली काँग्रेसप्रेमी कार्यकर्त्यांची. त्यामध्ये आम्हाला उमेदवारी नाही दिली तर आम्हाला एम एल सी द्या अशा पद्धतीची मागणी केली. ती मागणी मान्य झालं. त्या उपर आपले देवेंद्र भंडारे साहेब, करगोळे साहेब दोघं उमेदवारी मागे घेतली आणि इथपर्यंतचा आमचा प्रवास व्यवस्थित चाललेला होता. ज्यांना ज्या पक्षा पक्षाचे काम करायचे त्यांनी करा, कुणावरती बंधन असणार नाही, स्वातंत्र्य असणार आहे प्रत्येक कार्यकर्त्याला, अशा पद्धतीची चर्चा झाली. असे असताना सगळ्यांनी आपापल्या पक्षामध्ये काम करत असताना अचानकपणे की आमच्याकडे कोण कुठल्या पक्षात गेला, प्रवेश केला याच्याशी आमचं काही देणं घेणं नाही आहे, परंतु आमच्या समाजाचा लेटर पॅड वाढ वापरला गेला, याचा आम्ही जाहीरपणे निषेध करण्यासाठी आमची बैठक झाली. आणि खऱ्या अर्थाने देवेंद्र भंडारे साहेब हे मेसेज केले होते सगळ्या प्रसारमाध्यमाला, त्यांनी एक मेसेज टाकले होते की आपल्या समाजामध्ये अनेक पक्षाचे कार्यकर्ते आहेत, आपापसात कोणीही मतभेद न ठेवता, भांडणं न करता पक्षाचे जे काही दे धोरण त्या पद्धतीने काम करा, कुणावरती टीका टिप्पणी करू नका आणि कुठल्यावरती टिप्पणी करू नका टीकेचं, अशा पद्धतीने त्यांनीच व्हायरल केले. आणि समाजाचं बॅनर वापरायचं नाही किंवा समाजाचा कुठल्याही पद्धतीने तुम्ही काँग्रेसचे असतील तर काँग्रेसप्रेमी लोक, भाजपप्रेमी अशा पद्धतीचा वापर करून पक्षाचा कुठलाही बॅनर वापरू नका किंवा समाजाचा वापर करून पक्षाचा कुठल्याही पक्षाकडे जाऊ नका, अशा पद्धतीचा निर्णय झाला असताना त्यांनीच त्यांच्या हातामध्ये ते लेटर पॅड आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देत असताना ते स्पष्टमध्ये दिसत आहेत. त्यामुळे या काँग्रेसप्रेमीच नाही, इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पण रोष व्यक्त केला प्रचंड.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.